लाखो वैष्णव भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या माघी यात्रा सोहळ्यास पंढरपुरात आजपासून सुरुवात झालेली आहे. राज्यासह देशातील कानाकोपऱ्यातून आलेला भाविक आज पंढरपूर शहरात दाखल झालेला आहे. महाराष्ट्रातील स्त्रियांना व ज्येष्ठ नागरिकांना एसटीच्या तिकिटात सवलत असल्याने ज्येष्ठ नागरिकांनी व महिला वर्गाने आज पंढरपूर शहरात माघी यात्रेनिमित्त मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे दिसून येत आहे. यंदा पावसाळा कमी पडल्यामुळे भीमा नदीवर असणाऱ्या उजनी धरणात पाणीसाठा कमी प्रमाणात आहे. शासनाच्या बेफिकीर धोरणामुळे उजनीतून कॅनॉलला मोठ्या प्रमाणावर पाणी सोडल्यामुळे माघी यात्रा कालावधीत व माघी यात्रेच्या दिवशीच पंढरपुरातील चंद्रभागेच्या नदीत भीमा नदीच्या पात्रात पाणी कमी असल्याचे दिसून येत आहे. कानाकोपऱ्यातून आलेला भाविक भक्त आपले पवित्र स्नान करून विठ्ठलाच्या भक्तीसाठी जात असतो, परंतु यंदा आलेला भाविक हातपाय धुवूनच विठ्ठलाच्या भक्तीसाठी जात असल्याचे दिसून येत आहे.
कोरडी असल्यामुळे थोडंसं वाईट वाटतं. काय थोड्या काही ठिकाणी जे काय कापडं वगैरे पडलेले आहे, अस्वच्छता आहे.
म्हणजे अस्वच्छता आहे काय? बर बर.
ती पण स्वच्छता व्हावी असे आमचं भाविकांचं म्हणणं आहे.
बर. भीमा नदीच्या पात्रात पाणी नसल्यामुळं पवित्र स्नानापासून काय वंचित असलेल्या भाविकाबद्दल काय तुम्हाला म्हणायचं?
वंचित असं का
पाणी नसल्यामुळे गैरसोय व्हायला लागली भाविकाची आंघोळ करण्यासाठी.
बर.
गैरसोय होत असल्यामुळं भाविक अशीच बिगर आंघोळीची निघून चाललेली आहे.
आषाढी यात्रा कालावधीत प्रशासनाच्या वतीने जशी सोय होते तशी या बारीने सोय झालेली आहे का इथं?
तशी नाही आता. नाही, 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 सोय नाही.
नाही.
आपलं काय नाव?
संतोष विश्राम शिगवण, कोकणातनं, कळंबस्ते गाव.
कुठून आलं आपण? बर बर बर.
कसं आहे की भाविक हा पांडुरंगाच्या भक्तीसाठी येतो, आवडीने येतो.
बर बर.
फक्त एवढंच सोय करायची की आंघोळीची सोय सर्व भाविकांची व्हायला पाहिजे याच दृष्टिकोनातून, की हे फडके बिडके बरेचसे घाण दिसते, ही दिसता कामा नाही माऊलीच्या कृपेने. एवढंच फक्त भाविकांचं म्हणणं आहे.
आषाढ कार्तिक वारीला जशी प्रशासन वतीनं चंद्रभागेच्या नदीत सोय करण्यात येत होती तशी ह्या माघी
हो,
तशी नाही
यात्रेला
ह्या वारीला नाही होय.
या वारीला नाही.
Live Marathi पंढरपूरहून नेताजी वाघमारे.